जिल्हा परिषदेचा झालेल्या दोन हजार बारा मधील निवडणुकीत निर्विवाद विजय प्राप्त करून सुरू झालेला जिल्हास्तरीय राजकीय प्रवास बाजार समितीच्या सभापती पदावरती कार्य करून विकास कामाचा धडाका लावत पक्षाची असलेली निष्ठा, स्वच्छ प्रतिमेच्या जोरावर विधानसभेच्या रिंगणात उतरलेल्या अनुराधा चव्हाण यांनी मतदारसंघात केलेली विकास कामेच त्यांच्या विजयाचे टर्निंग पॉईंट ठरणार असल्याची चर्चा मतदारसंघात होतीये.
अनुराधा चव्हाण यांनी गणोरी गटातून निवडणूक लढवून पहिल्याच प्रयत्नात निर्विवादपणे यश संपादन केलं. याच कार्यकाळात त्यांनी महात्मा फुले महामंडळाच्या माध्यमातून मातंग समाजात झालेल्या कर्ज वाटप, पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून किनगावप्रमाणेच अन्य काही गावात झालेल्या जलसंधारणाची कामे, अनुलोमच्या माध्यमातून गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अशी विविध विकास कामे करून वीस गावांचा चेहरा मोहरा बदलला. याच कामाच्या जोरावर दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून उपसभापती तसेच महिला बालकल्याण खात्याच्या सभापतीपदी मजल मारून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत कामे पूर्णत्वास नेली. पुढे बाजार समिती सभापती निवड झाल्यानंतर एकशे एक्केचाळीस रुपये शिल्लक ते वर्षभरातच चौऱ्याहत्तर लाखांची कमाई करून बाजार समिती राज्यभरात चर्चेला आणली. ही सर्व कामे पाहता अनुराधा चव्हाण यांना मतदारसंघात मिळत असलेला प्रतिसाद मतदार मतपेटीत बंद करून त्यांना विधानसभा सभागृहात पाठवण्यासाठी त्यांची कामेच टर्निंग पॉईंट ठरत असल्याचं बोललं जात आहे.